पंढरपूर नगर परिषद पंढरपूर स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी तसेच स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस व माझी वसुंधरा सहा पॉईंट शून्य नुसार पंढरपूर आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस यात्रेकरूंना व भाविक भक्तांना नम्र आवाहन करण्यात येते की माझ्या विठ्ठलाची पवित्र नगरी स्वच्छ, सुंदर, हरित ठेवण्याची माझ्यासह प्रत्येकाची जबाबदारी. यानुसार पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचे सर्वांनी पालन करण्यात यावे आणि सहकार्य करावे. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेल्या तसेच आपल्या वास्तव्याच्या वास्तवाच्या ठिकाणाच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेसे पाण्याचा वापर करावा. पत्रवाळी व द्रोणाचा वापर जेणेकरून थर्माकोल प्लास्टिकच्या पत्रावळीचा वापर करू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळींचा, द्रोणांचा वापर करावा व प्लास्टिकचा कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापनामध्ये आपला मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळींचे द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला, सुका आणि घातक कच घातक कचरा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटा गाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरच्या पाण्याने प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्थाची ठिकाणे: Bhima bus stand, Mohol road, पासष्ट एकर मागील बाजूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, अंबाबाई पटांगण, इसबावी इसा विसावा parking, warehouse parking, Yamai Tukai parking, Bidari बंगला पार्किंग, गजानन महाराज मठ क्रमांक एक, L I C office parking, सुलभ शौचालय पार्किंग, गाडगेबाबा चौक भक्त निवास तुळशी वृंदावन शेजारी बावन्न एकर पार्किंग, वाखरी खादी ग्रामोद्योग पासष्ट दिंडी परिसर वाहन, सखुबाई कन्या प्रशाला पार्किंग इत्यादी ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. वरील सचव सर्व सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे, अशी विनंती माननीय श्री सचिन इथापे, प्रशासक, नगरपालिका पंढरपूर आणि माननीय श्री महेश रोकडे साहेब, मुख्याधिकारी, नगर परिषद पंढरपूर यांच्याकडून करण्यात आलेली आहे. धन्यवाद.